महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ किंवा लिडकॉम सारखं महामंडळ जे चर्मकारांसाठी चालतं, अशा महामंडळांना चांगल्या पद्धतीनं गती देण्यासाठी जास्तीत जास्त निधी त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. आणि तोच विषय येणाऱ्या मी आत्ता या विधिमंडळात मांडला. आणि अबकड वर्गीकरण का महत्त्वाचं आहे, त्या त्यामुळे दंचित दलितांना, वंचितांना आणि गोरगरिबांना कशा प्रकारे फायदा होईल हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मी अत्यंत महत्त्वाची एक लक्षवेधी या पुढच्या आठवड्यामध्ये मी या ठिकाणी लावतोय. त्याच्यामध्ये दोन विषय आहेत. एकतर महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना अनेक ठिकाणी आज ज्या वेळेस मागासवर्गीय समाजाचे मृत्यू पावतात त्यावेळेस त्यांना स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली जात नाही. मी खऱ्या अर्थानं आमचं सरकार म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मी आभार मानेल, कारण एवढ्या वर्षापासूनचे अनुसूचित जातीतले प्रश्न त्यांनी मार्गी लावले.
नमस्कार, मी सागर देवरे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. महा एम टी व्ही मध्ये आपले स्वागत. सामाजिक न्याय या विषयावर काम करताना ज्यांनी जनमानसामध्ये संपर्क दांडगा ठेवला, अनुसूचित जाती जमातीचे प्रश्न मांडण्यासाठी आणि त्यांना विधायक वळण देण्यासाठी ज्यांनी आपले प्रयत्न सकारात्मक ठेवले आणि त्यांच्या या सर्व कामकाजाची दखल घेत त्यांची विधान परिषदेवर वर्णी लागली आणि या अधिवेशनामध्ये त्यांना तालिका सभापती म्हणून कामकाज करण्याची संधी मिळाली.
लाईव्ह आहे का? लाईव्ह आहे का? लाईव्ह असेल तर आपल्या पेजला टाक ना.
असे आपले युवा आमदार माननीय Amit Gorkhe आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, या अधिवेशनामध्ये तालिका सभापती म्हणून आपले कामकाज करताना पहिलाच अनुभव आहे. सर, अनुभव कसा होता आणि आपल्या समोर आलेले आव्हाने आणि जबाबदारी काय होती?
हे खरं तर हे माझं आमदार झाल्यानंतर हे दुसरंच अधिवेशन आहे आणि अत्यंत सरप्रायझिंगली त्या ठिकाणी मला तालिका सभापती म्हणून माझी नियुक्ती झाली असं मला पहिल्याच दिवशी निरोप माननीय गटनेते प्रवीणजी दरेकर यांनी दिला. माननीय देवेंद्रजींनी हा निरोप आहे आणि तालिका तालिका सभापती म्हटल्यानंतर थोडंसं छानही वाटलं आणि बोदरेशानही आलं की आता आपल्याला वर जाऊन बसावं लागेल. आणि त्या क्षणाची मी वाट बघत होतो की कधी जाता येईल, पण अगदी दुसऱ्याच दिवशी मला आदेश आला की आपल्याला त्या ठिकाणी वर बसायचं आणि सभागृह सांभाळायचं आहे. आणि खरं तर त्या दिवशी मी ज्या दिवशी तालिकेवर बसण्यासाठी गेलो, सर्वप्रथम त्या मला माझ्या वडिलांची आठवण आली, माझ्या समाजाची आठवण आली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे या विचारांची खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी बसल्यावर आठवण आली. आणि आज महाराष्ट्रातनं महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच आमच्या समाजातील कुणीतरी त्या ठिकाणी पहिल्यांदा बसलेला आहे हे समाजातनं ज्यावेळेस मला अभिनंदनपर मेसेज यायला लागले. त्यानंतर कळलं की आज तागायत कधीही त्या तालिकेवर विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये कोणीच त्या समाज समाजाचा माणूस त्या ठिकाणी बसला नव्हता. त्यामुळे खूप चांगला अनुभव त्या ठिकाणी मला आला.
सर, बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाला दिशा दिली की तुम्ही दिशादर्शक व्हा आणि अण्णाभाऊ साठेंनी त्यांचा हा वारसा आपल्या समाजामध्ये रुजवला. तर त्यांचा आदर्श घेऊन आपण जी ही भूमिका आता पार पाडली, हा अनुभव जर तुम्ही सामाजिक न्याय विषयाशी निगडीत ठेवला तर अनुसूचित जाती जमातीच्या प्रश्नावर चर्चा घडवून आणताना आपण कोणत्या मुद्द्यांना अधिक प्राधान्य दिले?
नाही, खरं तर त्या ठिकाणी तालिका सभापती म्हणून बसल्यानंतर मला तर अनुभव चांगलाच होता आणि पहिल्या दिवशी बसल्यानंतर समोर माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा होते, माननीय उद्धवजी सा साहेब होते, उद्धव ठाकरे होते आणि बरेच मोठे नेते होते. आणि सभापती म्हणून तिथं बसल्यानंतर त्या ते सगळे समोर आल्यानंतर थोडंसं बोदरेशन आलं. पण जेव्हा सभागृह चालू झालं, सभागृहाच्या नियमानुसार ते मी चालवण्याचा प्रयत्न केला. पण सभागृहात आमदार म्हणून अनुसूचित जातीचे ज्या ज्या वेळे विषय येतील, वंचितांसाठी ज्या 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 वेळेस विषय येतील त्या त्या ठिकाणी त्या सगळ्या प्रश्नांमध्ये माझा सहभाग असो, मग तारांकितच्या माध्यमातून असेल, लक्षवेधीच्या माध्यमातून असेल किंवा दोनशे साठ अन्वये चर्चा असेल. आत्ताच सामा सामाजिक विषयात मी अनेक गोष्टी त्या ठिकाणी मांडल्या. मग त्यात विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप वेळेवर न मिळणे असेल, स्कॉलरशिप देत असताना बाह्य स्कॉलरशिप देत असताना फॉरेन फॉरेन स्कॉलरशिप देत असताना सर्व समाजाला त्या ठिकाणी सामावून न घेणं असेल, विशिष्ट समाजातच त्या ठिकाणी स्कॉलरशिपचं वाटप असेल. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे महामंडळाला पूर्ण वेळ व्यवस्थापकाचा विषय मी लावून धरला. सगळ्या महामंडळ चालवत असताना कुठल्याच महामंडळाला जाचक अटी नाही आहेत, ती अटक ताबडतोब रद्द करावी म्हणून मी त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ किंवा लिडकॉम सारखं महामंडळ जे चर्मकारांसाठी चालतं, अशा महामंडळांना चांगल्या पद्धतीनं गती देण्यासाठी जास्तीत जास्त निधी त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता विरोधकांनी असा आरोप केला होता की लाडकी बहिणीसाठी अनुसूचित जातीतले जे काही पैसे आहेत ते तिकडे वळवण्यात आले, त्याविषयी मी त्या ठिकाणी विचारणा केली आणि अशा प्रकारचा कुठलाही निधी वर्ग झालाय का याची मी मी माहिती घेतली आणि तो होऊ नये यासाठीही मी प्रयत्नात आहे.
सर, अनुसूचित जाती जमाती विषय काही विशेष प्रश्न जेव्हा आता तुम्ही तालिका सभापती म्हणून एक निर्णयात्मक भूमिकेत होता, त्याचप्रमाणे विधान परिषदेचे सदस्य म्हणून तुम्ही काही प्रश्नही मांडले. आपण अनुसूचित जाती जमातीचं अबकड वर्ग या विषयावर सध्या फार मोठं आंदोलनही झालं आणि आपण त्या आंदोलनामध्ये सामील होता.
मी माझ्या पहिल्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रामध्ये अबकड वर्गीकरणाविषयीचा आवाज या विधानभवनामध्ये पहिल्यांदा उचलला होता. त्यानंतर एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला आणि अबकड वर्गीकरण राज्यांनी धोरण ठरवून ताबडतोब जाहीर करावं असं सांगितलं गेलं. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली, महाराष्ट्रातही आंदोलन झालं, मुंबईत आंदोलन, आक्रोश आंदोलन झालं. त्या आक्रोश आंदोलनाची जबाबदारी, मुख्य जबाबदारी माझ्याकडे होती आणि ती माझ्या संयोजनातनं पार पडली. त्यानंतर ह्या आक्रोश आंदोलनानंतर त्या ठिकाणी निर्णय दिला गेला की लवकरच आम्ही बदर समिती बसू आणि बदर समितीच्या ज्या काही बदर समितीच्या माध्यमातून येणाऱ्या तीन महिन्यामध्ये अभ्यास वर्ग त्या त्या ठिकाणी गठ गठीत करून त्या ठिकाणी अबकड वर्गीकरण लवकरच जाहीर होईल असं सांगण्यात आलं. आणि तोच विषय येणाऱ्या मी आता या विधिमंडळात मांडला आणि अबकड वर्गीकरण का महत्त्वाचं आहे, त्या त्यामुळे दंचित दलितांना, वंचितांना आणि गोरगरिबांना कशा प्रकारे फायदा होईल हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला. आणि येणाऱ्या काळात याच्यावर आता अनंत बदर समिती गठीत करण्यात आलेली असून या समितीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं, प्रभावी पद्धतीने काम व्हावं यासाठी मी पाठपुरावा करत आहे.
सरकार या विषयाला सकारात्मक आहेत का?
सरकार शंभर टक्के या विषयाला सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नुकतीच सह्याद्री या ठिकाणी त्याची बैठक घेतली. बैठकीमध्ये लवकरात लवकर या वर्गीकरणाविषयी आम्ही जाहीर करू असंही सांगितलं. या अनुसूचित जातीच्या आपल्या प्रश्नामध्ये आपला प्रश्न होता की आपण कुठले महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. मी अत्यंत महत्त्वाची एक लक्षवेधी या पुढच्या आठवड्यामध्ये मी या ठिकाणी लावतोय. त्याच्यामध्ये दोन विषय आहेत. एकतर महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना अनेक ठिकाणी आज ज्या वेळेस मागासवर्गीय समाजाचे मृत्यू पावतात त्यावेळेस त्यांना स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून दिली जात नाही. तिथली अनेक लोक ते स्मशानामध्ये त्यांना मृतदेह जाळू देत नाही. यासाठीचा आवाज मी या विधानसभेमध्ये उचललेला आहे आणि यावर धोरण ठरवलं पाहिजे. अशा प्रकारे ज्यावेळेस मृतदेहाची हेळसांड होते आणि फक्त मागासवर्गीय आहेत म्हणून त्या मृतदेहाला जाळलं जात नाही, अशा वेळेस त्या पोलीस पाटलावर आणि तिथल्या स्थानिक सरपंचावर गुन्हे दाखल करा अशा प्रकारची मागणी मी येणाऱ्या विधानसभेमध्ये या विधिमंडळामध्ये करतोय. त्याचबरोबर आता क्रिस क्रिस्पो सगळ्यांनाच माहिती आहे की ख्रिश्चन धर्म हा याचा वेग महाराष्ट्रामध्ये चांगल्या एकदम प्रखरतेने ते वाढवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या त्याला मागासवर्गीय समाज आणि खास करून मातंग समाज ते टार्गेट करतायत. तर या अशा प्रकारच्या लोकांना याच्यावर कायदा आणला पाहिजे आणि अशा प्रकारचा बुद्धिभेद करून पैशाचे आमिष दाखवून ज्या हिंदू धर्माला बाटवण्याचं काम काम हे ख्रिश्चन कम्युनिटी करत आहे ह्याच्यावरही मी येणाऱ्या विधिमंडळामध्ये आवाज उचलणार आहे.
सर, आंध्र प्रदेश न्यायालयाने, उच्च न्यायालयाने एक मागे निर्णय दिला होता की धर्मांतरण केल्यावर आरक्षित समाजातून जो कोणी असेल आणि तो शासकीय योजनांचा लाभ घेत असेल तर त्याचं आरक्षण रद्द केलं जावं. तर याविषयी काही विशेष चर्चासत्र आपण घडवून आणणार आहात का?
मी आता जी लक्षवेधी लावली त्या लक्षवेधी म्हणजे विशेष ते आहेत की लक्षात घ्या की धर्मांतरण केलं जातंय, पण धर्मांतरण करत असताना समजा एखादा एखाद्या हिंदू परिवार धर्मांतरण केलं तर तो दाखल्यावर मात्र मागासवर्गीयच असतो, पण तो मनाने आणि कृतीने धर्मांतरण झालेलं असतं, घरातले फोटो बदललेले असतात, मंदिरात जायचं सोडतो, चर्चमध्ये जाणं चालू करतो, पण दाखल्यावर ज्या फॅसिलिटी घ्यायच्यात तो ते तो ते घेतच राहतो आणि त्यामुळे फक्त मनाने धर्म धर्म बदललेले असतात, कागदावर धर्म बदलले जात नाही. त्यामुळे ती एक अडचण खऱ्या अर्थानं आहे. पण अशा लोकांसाठी आपण नेमकं काय करू शकतो, याला कुठल्या प्रकारे कायद्यात बसवू शकतो किंवा काय गोष्टींमुळं या गोष्टीवर आपल्याला आळा आणता येईल, याच्यावर सध्या विचारविनिमय चालू आहे.
सर, काल महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा सभागृहामध्ये पारित झाला. सरकारने हा कायदा लागू केला आहे. याविषयी आपलं काय आपण चर्चा आपण घडवून आणू शकतो?
मला अत्यंत आनंद आहे की या जनसुरक्षा कायद्याचा एक सदस्य म्हणून माझी त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी नियुक्ती केली आणि या जनसुरक्षा कायद्याच्या ज्या वर्षभर बैठकी झाल्या त्या बैठकींना मी शंभर टक्के त्या ठिकाणी प्रेझेंटी लावली. माननीय चंद्रशेखर बावनकुळे हे या जनसुरक्षा कायद्याचे हे अध्यक्ष झाले आणि अत्यंत परिपक्वतेने त्यांनी हा कायदा सभागृहात मांडला. हा कायदा मांडत असताना विरोधकांनी अनेक त्याच्यावर गोष्टी त्यांनी सुचवल्या, कारण या समितीवर विरोधकही होते आणि ह्या विरोधकांना त्यांचे सगळे विचार विनिमय करूनच हा जनसुरक्षा कायदा आणला. पण जनसुरक्षा कायद्यामध्ये हा अत्यंत चांगला कायदा आहे. येणाऱ्या काळामध्ये जे तरुण खऱ्या अर्थाने डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत आणि चांगले उच्च शिक्षित तरुणांचा बुद्धिभेद करून आपल्या त्यांना आपल्या सरकारच्या विरोधात म्हणूयात किंवा राज्याच्या विरोधात म्हणूयात, देशाच्या विरोधात वापरण्यासाठी याच्या आधी वापर केलेला केला गेलेला आहे. कारण आपण अनेक यामध्ये संस्था आहेत, कबीर कला मंच असेल, पी सी सी एफ असेल, अशा संस्थांना आपण सगळे पदाधिकारी आजही ते जेलमध्ये आहेत. मग असा कायदा करत असताना अशा प्रकारचे कृत्य जे महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं धोकादायक आहे, अशा प्रकारचं कृत्य हे होणार नाही म्हणूनचा हा कायदा आहे. आणि या कायद्यामध्ये तरुण भड भरकटता कामा नये, खास करून जे उच्च शिक्षित तरुण आहे यामध्ये खऱ्या अर्थानं आत्म त्यांच्या त्यांच्याकडे जाऊन त्यांचा बुद्धिभेद करून त्यांना आपल्या देशाच्या विरोधात वापरण्यासाठी अनेक या ठिकाणी प्रकरणं बाहेर आलेली आहेत. पण याच्यामध्ये आता सगळ्यात या कायद्यामुळे या सगळ्या गोष्टी बंद होतील आणि पोलिसांना विशेष यामध्ये विशेष काही गोष्टी देण्यात आलेल्या आहेत. पूर्वी संस्थांवर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल व्हायचा, पण आता तो संस्थांवर न होता त्या स्पेसिफिक व्यक्तींवर होणार आहे की जो व्यक्ती देशाला खऱ्या अर्थानं घातक ठरेल, राज्याला घातक ठरेल, देशामध्ये अशा काही घटना घडून आण बुद्धिभेदाने घडून आणेल, अशांना डायरेक्ट त्या ठिकाणी गुन्हे दाखल होणार आहेत.
सर, डाव्या संघटना असो किंवा काही कलाकार मंडळी याच्यामध्ये होते, राजकीय पक्षांनी सुद्धा सहभागी घेतला की हा जो कायदा महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा आहे हा दलित समाजाच्या, वंचित समाजाच्या आणि अनुसूचित जाती जमातीच्या विरोधातला कायदा आहे. त्या कायद्याने समाजात या कायद्याने समाजामध्ये अनेक गोष्टींचे हक्क दाबले जाणार आहेत किंवा अनेक वेगवेगळे संभ्रम पसरवले गेले. याविषयी नेमकी भूमिका स्पष्ट आपण सांगू शकाल का प्रेक्षक?
कसं आहे बघा, लक्षात घ्या की डावी विचारसरणी म्हणजे नेमकं काय ह्याचा अर्थ तर पहिल्यांदा पहिल्यांदा विरोधकांनी समजून घेतला पाहिजे.
की आपण देशासाठी ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस देशाच्या भल्यासाठी काम करत असतो आणि ज्यावेळेस देशाच्या विरुद्ध काम करतो त्याला देशद्रोही असं म्हटलं जातं. पण देशद्रोह करत असताना अनेक प्रकारचे देशद्रोह आहे, पण आपल्या सुशिक्षित मंडळींना त्यांना भ्रमिष्ट करून, बुद्धिभेद करून अशा प्रकारे त्यांना एक प्रकारे ट्रेनिंग देऊन देशाच्या विरोधात वापरणं, मग ते वेगवेगळ्या स्टेटमेंटच्या माध्यमातून असेल, ज्याच्यामुळं देशाला खऱ्या अर्थानं घातक स्वरूप येऊ शकतं, अशा प्रकारला आळा घालण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आहे. त्यामुळे हे विधेयक मांडत असताना विधेयकामध्ये अनेक आयाम आहेत. त्यातला सगळ्यात प्रमुख आयाम आहे की पोलिसांना याच्यामध्ये सगळ्या गोष्टी या प्रखरतेने त्यांना करता येणार आहेत आणि ज्या व्यक्तीच्या विरोधात अशा प्रकारचा गुन्हा ज्यावेळी दाखल केला जाईल त्या व्यक्तीची सखोल चौकशी होऊन त्यांनी नेमकं कुठल्या प्रकारे, मग तो भाषा भाषेच्या माध्यमातून असेल, सातत्यानं देशाच्या वेगवेगळ्या कृतीबद्दल बोलणं असेल किंवा अशी कृती की ज्याच्यामुळं देशाला शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये घात निर्माण होऊ शकतो. त्यामुळे ह्या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून अशा उच्च शिक्षित मुलं जी खऱ्या अर्थानं मागासवर्गीय जरी असली तरी पण ती ह्या जाळ्यात अडकू शकतात, त्यांच्यासाठीचा हा कायदा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामुळे मागासवर्गीय लोकांचं लोकांना काहीही उलट जे मागासवर्गीय आहेत की ज्यांना आधीच्या कबीर कला मंच असेल किंवा इतर लोकांनी खऱ्या अर्थानं वापरलं, पैसे देऊन वापरलं असेल, त्यांना थोडासा बुद्धिभेद करून वापरला असेल, अशा मागास स्वर्गीय लोकांच्या भल्यासाठीचा हा कायदा आहे असं मी नक्की सांगेन.
सर, आज एक विशेष प्रश्न असा आहे की जात पडताळणी या विषयावर अनेक समाजातनं आवाज येतोय, प्रमाणपत्र सादरीकरणासाठी फार मोठे अडथळे आहेत, त्या संदर्भामध्ये आपण काय भूमिका मांडणार आहात?
हे लक्षात घ्या की जात पडताळणी होत असताना आज आत्ता आपण खूप सुदृढ आणि खूप चांगल्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. पूर्वी तर लाईनच्या लाईन लागायचं, पण आता ऑनलाईन पद्धतीने जात पडताळणी लगेच होते. पण आजही खास करून मी एस सी मध्ये एकोणसाठ जाती आहेत, आज एस सी मध्ये काही स्पेसिफिक जाती जर घेतल्या तर त्या जातींनाच खऱ्या अर्थाने त्यांच्याकडं जात पडताळणी आहे आणि कास्ट सर्टिफिकेट आहे. पण मी तुम्हाला उदाहरण देईल की महाराष्ट्रामध्ये मादिगा नावाचा समाज आहे, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे, लाखोच्या स्वरूपात आहे. पण आज महाराष्ट्रातल्या एकाही मादिगा माणसाकडं त्यांचं स्वतःचं जातीचं सर्टिफिकेट नाही. कारण का तर त्यांचा जन्म महाराष्ट्राच्या बाहेर झाला आणि महाराष्ट्रातला बाहेर बाहेरचा माणूस ज्यावेळेस इथं येतो त्यावेळेस तो इथं एस सी ठरत नाही. पण महाराष्ट्रातला बाहेरच्या माणसाचा इथं जन्म झालेला असेल आणि त्याची पूर्ण परिवार इथं असेल तर राज्याचंही कर्तव्य असलं पाहिजे आणि आपलंही कर्तव्य असलं पाहिजे. तो जर खऱ्या अर्थानं इकॉनॉमिकल बॅकवर्ड असेल आणि तो जर मागासवर्गीय असेल तर त्याला सर्टिफिकेट ते दिलं पाहिजे. आणि याची जात पडताळणीमध्ये अशा अनेक एकोणसाठ जाती आहेत, त्यांना अडचणी अडचणी येत आहेत. त्यातले मादिगा समाज हा अत्यंत गरीब आहे आणि अत्यंत मागासलेला आहे, त्यांच्याकडे कोणाकडेही कास्टचं सर्टिफिकेट नाही. याच्यासाठी माझा झगडा आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याच्यासाठी संदर्भात पण मी लक्ष लावणार आहे. पण मला असं वाटतं की या सरकारच्या काळात जात पडताळणी हा विषय अत्यंत चांगल्या पद्धतीनं हँडल होतोय आणि जात पडताळणीला अडचणी येत नाहीत, फास्ट फास्ट काम ते चालू आहे.
सर, एक एकोणीसशे पन्नास सालची जी अट आहे जात पडताळणीसाठी, जसं आता बरेच लोक सांगतात की एकोणीसशे पन्नास साली भारताला म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान त्या एकोणीसशे पन्नास रोजी दिलं, तर त्याच्यानंतर काही नोंदी समाजामध्ये आल्या आहेत, तर त्या संदर्भाच्या काय अटी आता सरकार शिथिल करणार आहे का?
मी तेच सांगतोय की आता हा एक मी मादिगांचं उदाहरण दिलं, त्या संदर्भात अटी शिथिल कराव्या आणि जो खऱ्या अर्थानं इकॉनॉमिकल बॅकवर्ड मागासवर्गीय समाज आहे त्यांना प्रवाहात आणण्यासाठी ह्या अटींवर धोरण ठरवून यांना सर्टिफिकेट जर मिळालं तर हे खऱ्या अर्थानं एस सी आणि इतर कास्टमध्ये तर ह्याच्यावर धोरण आणण्यासाठी आणि ह्याच्यावर कायदा करण्यासाठी किंवा एखादा विषय ज्याच्यामुळे ह्या सगळ्या गरिबांना न्याय मिळेल यासाठी माझे प्रयत्न राहतील.
सभागृहातील चर्चांना सकारात्मक आणि विधायक वळण देण्यासाठी आपली नेमकी भूमिका सर कोणती होती? आता जसं आपण तालिका सभापती म्हणून कामकाज पाहिलं आहे आणि एक विधान परिषदेचे सदस्य आणि लोकप्रतिनिधी म्हणूनही आपण कामकाज पाहिलं, दोन्ही भूमिकामध्ये आपली नेमकी कशी स्थिती होती?
नाही, अजून तालिका सभापती तर मी आत्ताच झालो, त्यामुळे मला अजून त्यातला अनुभव मी घेतोय. पण एक विधान परिषदेचा आमदार म्हणून माझी भूमिका हीच आहे, न्यायाची भूमिका आहे, माझ्या समाजाला, अनुसूचित समाजाला न्याय देण्याची भूमिका आहे. त्याच्याबरोबर मी जे सेक्टरमध्ये काम करतो, माझं आवडतं शैक्षणिक क्षेत्र आहे, त्या शैक्षणिक क्षेत्रात जे जे विषय येतात, मग तो शिक्षकांचा विषय असेल, तो स्कॉलरशिपचा विषय असेल, विद्यार्थ्यांचा विषय असेल किंवा शाळांना परवानगीचा विषय असेल, कॉलेजेसला परवानगीचा विषय असेल, या सगळ्या विषयामध्ये माझी भूमिका ही समाज न्यायाची असते, सामाजिक न्यायाची असते आणि ती भूमिका मी वेळोवेळी प्रखरतेने मांडत असतो.
सर, एक शेवटचा प्रश्न, सरकार अनुसूचित जाती जमातीच्या न्यायाविषयी, सामाजिक न्यायाविषयी किती सकारात्मक आहे? आपण सरकारचे एक घटक आहात, सरकार याच्या पुढे कशी वाटचाल करणार आहे आणि आपण हा सगळा सकारात्मक प्रयत्न कोणत्या दिशेने घेऊन जाणार आहे?
मी खऱ्या अर्थानं आमचं सरकार म्हणजे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं मी आभार मानेल, कारण एवढ्या वर्षापासूनचे अनुसूचित जातीतले प्रश्न त्यांनी मार्गी लावले. मग त्या प्रश्नांमध्ये बार्टीच्या धर्तीवर आर्टी होणं असेल किंवा आर्टीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळणं मिळणं असेल किंवा येणाऱ्या काळात अबकडसारखं वर्गीकरणाची घोषणा करण्यासाठी त्यांचे प्रयत्न असतील किंवा मागासवर्गीय लोकांना घरकुलामध्ये जी वा अनुदानामध्ये जी वाढ झाली आहे तो प्रश्न असेल किंवा मागासवर्गीय लोकांना त्वरित जात जात पडताळणीच्या माध्यमातून सर्टिफिकेट त्वरित मिळावं यासाठी ऑनलाईनच्या काही त्यांनी योजना आणलेल्या आहेत. अशा प्रकारच्या योजना आणत असताना खऱ्या अर्थानं मागासवर्गीयांना न्याय देण्याचं काम हे सरकार करतंय, माननीय देवेंद्रजी फडणवीस करतात. त्यामुळे हे सरकारचं कौतुक आहे. पण अजूनही समाज कल्याण जे खातं आहे, समाज कल्याण जे मंत्री आहेत त्यांच्याकडनं अनेक गोष्टी अपेक्षित ज्या होत नाहीयेत, कारण अशा पद्धतीचं काम करत असताना विशिष्ट समाजाला आपण प्रायोरिटी न देता एकोणसाठ एकोणसाठ जातींना प्रायोरिटी देऊन काम केलं पाहिजे यासाठीची भावना अजूनही हवी तेवढी या सामाजिक न्याय विभागात दिसत नाहीये आणि याचा पाठपुरावा मी करतोय. माननीय देवेंद्रजींची या विषयावर माझी चर्चा झालेली आहे, त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हेच अनुसूचित जाती समाजाला न्याय देऊ शकतात यात शंका नाही.
तर हे होते आमदार Amit Gorkhe. महा एम टी बीशी बातचीत करताना त्यांनी अशा प्रकारे माहिती आपल्याला दिली आहे. ही संपूर्ण मुलाखत आपल्याला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.